देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
हम्म पुढे
घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे.
हात घेतल्यावर काय होईल? होय
काय होईल म्हणजे दानी वृत्ती वाढते.
होय. आणि त्याने जर हातच घेतले तर मग परत त्यांना काय द्यायचं लोकाला? आणि ह्याला हात घेऊन काय उपयोग होईल?
मग तसे देणाऱ्याची दान वृत्ती ह्याच्या हातात येईल आणि हा पण दान करेल, असं त्याचा अर्थ आहे.
अरे वा, छान छान छान. तुमचे हात कधी देता मला? हा कधी देता?
असं आहे ते.
होय
ठेवा आता.
होय सानू, कधी घ्यायचं जिजूंचे हात आपल्याला?
हा, लगेच घ्यायचे.
तुला बी पाहिजे का?
नको, तुलाच घे.
तुला नाही का लोकांना मदत करायची? हा मग मग तू नंतर माझ्या घेते का?
करायची. हम्म.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर आम्ही व्हिडिओ एडिट करतेय आणि ना नाश्ता वगैरे झालाय. आज आम्ही एवढं व्हरायटीचं खाल्लंय मस्त. <laughs> होय सानू, रात्रीचं जिरलं नाही त्याच्यावर आज किती खाल्लं आम्ही?
हा,
काय बनवलेलं?
लयच खाल्लंय आज.
शाबू बनवलेला, तुरीच्या शेंगा बॉईल केल्या, त्या तर काही खाल्ल्याच नाही. त्यानंतर तुकडे केले. कालच्या चपात्या खूप शिल्लक होत्या आणि मला फार तुकडे खायची इच्छा होती.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
संजय बाहेर गेले आणि पप्पांना उडीद वडे आवडतात, ते म्हटले आणतो, आणि आणायला गेले आणि त्या जो दुकानवाला आहे त्यांना एवढे मोठे दिले. बोलले साहेब तुम्ही खूप दिवसांनी आलात, फ्रीमध्ये देऊन टाकले. होय संजय, खरं आहे का फ्रीमध्ये?
खरं आहे, खरं आहे ना अगं.
होय
ते म्हणलं साहेब तुम्ही लईच दिवसात नाही आले, घेऊन जावा जरा जादाच म्हणे.
हां, वा वा छान,
मी चार प्लेट सांगितले, त्यानं पाच सहा प्लेट दिले असते.
वा. आणि त्याच्यामुळे एवढंच झालंय. आता मस्त बसलं स्वयंपाक पण, आणि त्यात पुन्हा चपाती पण बनवली आणि भाजी पण आम्हाला बाहेर ना आली आज. <laughs> पाटील मॅडमने एवढे मोठे नॉनव्हेजची भाजी पण सकाळी सकाळी पाठवली. आता ना भाजी पण करायचा मूड नाही आहे, कारण ते सकाळचं तुकडे शिल्लक आहे, शाबू शिल्लक आहे, त्यानंतर तुरीच्या शेंगा बॉईल केल्यात, वडे आणलेले, ते वडे एवढे मोठे शिल्लक आहेत, त्यात हे मटण एवढं मोठं आले. आणि म्हणून मी सांगू आता रिलॅक्स झालो होती. आता स्वयंपाक नाही करायचा, पण मला बनवायचा आहे गाजरचा हलवा, कारण त्या दिवशीचा त्या दिवशी संपला. आज पप्पा आले, पप्पांना पण खूप गाजरचा हलवा आवडतो, तर मग तो बनवायचा आहे. सानूने मला गाजर खिसून दिले. आता व्हिडिओ एडिट झाल्यानंतर गाजरचा हलवा त्या दिवशीसारखा होईल का नाही माहिती नाही.
हा, आंघोळ नाही केली.
तुला लावलं होतं ना काल
हो लावलं होतं ना, मस्त स्मेल आहे. मला कशाला, काय नाव आहे त्याचं?
आईसबर्ग.
आईसबर्ग. खूप सुंदर अत्तर आहे, पण ते आपल्या डव सारखं नाही आहे. आमच्याकडे ना डवची अशी एक बॉटल होती, ती आता कुठे भेटेल तर कोणा काय कोणाला कडं असेल तर नक्की सांगा, आणि कुठं भेटेल ते पण सांगा. इथे ना डव नाव होतं आणि एवढीच अशीच बॉटल होती, एवढा सुंदर फ्रेग्रन्स होता त्याचा की बस. याचा एवढा छान नाही आहे, पण एवढा छान नाही. हे तुम्हाला गिफ्ट दिले ना कोणतंही?
हम्म.
हां मस्त आहे. चला साहेब निघाले ऑफिसला, आम्ही बसलोय. सानू आता काय करायचं दिवसभर?
काहीच नाही केलं.
आ काय नाही करायचं, मला तेवढं कपाट लावायचंय. सानू मला मदत करणार आहे, हो ना सानू?
हं, आज लावायचंय मला उद्या जायला जायला पुढं.
हो. आ परत जायचो काय लगेच?
हम्म,
काय गो बाबू?
अगं राह.
बघा की.
आता आठ दिवस राह.
हो, तू असली म्हणजे जिजूला जरा आराम भेटतो, सकाळी उठायला ताण पडत नाही, शिवाय आवरू लागायला.
तुला कपडे अगं राह ना सांग आता आठ दिवस राह. तुला कपडे घेतो,
हा
नको.
कपडे घेतो राह.
कपडे घेतो सानूला. अरे बापरे, मग सानू ड्रेस घ्यायचं म्हणल्यावर राहावंच लागते आता.
आताच घेतलं, नको मला. नको आता.
हा, एक दिवस राहून बी ड्रेस म्हणल्यावर मग आम्हाला तर काय करू.
मी म्हणतच नाही मला ड्रेस घ्यायचा आहे म्हणून, त्यासाठी आले पण नाही मी.
हो.
राहू दे, तरी बी घेतो तुला.
होय ना, तुम्हाला आराम भेटेल की नाही शिवायला सकाळी उठून आवरायचं.
नको ना मला. सुट्ट्या लागल्या मग येईल दीदी, लई दिवस.
आणि मग त्याला पण सुट्ट्या लागतील ना. काय सानूचं बोलणं आहे.
कसं काय सांगायचं होतं मेंदू आणि तुझा कधी संबंध आला का?
खरे जून नाही.
अगं येडे, तू बी खरंय म्हणते.
ते आता सारखंच म्हणते दीदी. जून जुलै मध्ये येईल ना.
बर चालतंय, चला आम्ही भेटतो थोड्या वेळानंतर. इथे ना आम्ही अश्विनी आणि निकिताला फोन लावला होता, त्यांच्यासोबत गप्पा चालल्या, त्यांचं काय चाललंय काय नाही हे सगळं. आणि त्यांना ना पप्पूने नेलं होतं रात्री एका ठिकाणी देवदर्शनाला. रस्ता खूप खराब होता आणि ह्या खूप भीत होत्या, तेच सांगत होत्या त्या.
तुला म्हणलं ना पप्पूला म्हणायचं पप्पू दमाने, पप्पू म्हणायचं मला काय माहिती जीवाची काळजी नाही.
काय म्हणायचं?
मला काय माझ्या जीवाची काळजी नाही काय?
मला मला काय माझ्या जीवाची काळजी नाही का? मला काय जीव नाही.
काय करावं,
नाही पण काय ना ते घाटात उंच चढताना आपली गाडी मध्येच बंद पडायची बाई, ते मारायची बाई चढताना आणि उतरताना नुसते डोळे दाखले होते.
कोणी सांगितलं होतं मग एवढ्या कुटाने करून जायला?
माहीतच नाही ना. नाही तर कोण गेला असतं बाई बस मग गेलेच नसतो, माहीतच नाही.
होय. काय म्हणताय, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, फार उशीर झालाय, स्वयंपाक करायचा नाही, काम नाही काम नाही करून <laughs> व्हिडिओ एडिट करत बसले दोन तीन, त्यात इतका वेळ केला. आता दीड वाजत आलेत. म्हटलं चला गाजरचा हलवा बनवून घ्यावा, कारण आता संजय थोड्या वेळात जेवायला येतील आणि त्यांना असं स्वीट असेल ना जेवण जेवण झाल्यावर खायला खुशच. <laughs> त्यामुळे चला आता एवढा गाजर हलवा बनवून घेते. पप्पा मूवी बघतायत ठाकरे, आणि सानू ना मला कपाट आवरू लागायला मदत करते आणि मी बनवते हलवा. तर आज भरपूर सारे काम आहे. गाजर हलवा बनवायला घेतला, तूप बघते तर फार थोडंसं आहे. म्हटलं आता आधी तूप बनवून घ्यावं लागेल, कारण साय भरपूर आली आहे आणि तूपच केलेलं नव्हतं. तर आता काम चलाव तर आहे सुरुवातीला, आता नंतर वरनं जे टाकायला लागेल ना तेवढ्या वेळात मग ते तुपाचं एक करून घेते म्हटलं. तर चला काम ते सुरू करते, त्यानंतर तुम्हाला भेटते. लास्ट टाइम तुम्हाला मी हे घेतलेलं सांगितलं, त्यावेळेस मला भरपूर जणांनी हे किती वॅटचं एक विचारलं आणि याची प्राईस विचारली. तर हे ना अडीचशे वॅटचं आहे. त्यानंतर याची जी प्राईस आहे ती मी अठराशे रुपयाला घेतलेलं क्रोमामधून. तर फार छान आहे. इन्व्हेस्टमेंट केली पण ती खूप कामी आली, कारण तूप करायचं म्हणलं ना असं खूप वेळ जातो, याच्यात खूप पटकन होतं. तर म्हटलं चला किंमत वगैरे तुम्हाला सांगून घ्यावी. तिकडं हलवा बनवायला ठेवला आहे आणि गाजर हलव्याची रेसिपी मी तुमच्यासोबत दोन तीन दिवसापूर्वी शेअर केली, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही पाहू शकता. काय रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत नाही. आज जरा जास्त केला, एक किलोचा, त्या दिवशी अर्धा किलोचा केला, अर्ध्या तासात संपला. आज आता एक किलोचा एक तासात नाही संपला म्हणजे झालं. ना संपल का?
हा, नाही संपणार.
होय, हां चालेल. काय बंद. तूप पण झालं खूप पटकन मस्त झालंय, कलर पण छान आला. बंद केलं. चला आता बनवू. शे हे पण गाजर हलवा पण रेडी आहे. फक्त थोडंसं अजून मला तूप टाकायचं होतं वरनं, ते तूप टाकते आणि मिक्स करते. शिवाय पण आला इकडे. सगळ्याचं चाललंय जेवण.
दोन वाजता सुटते, तीन वाजता तुम्ही.
हो, अडीच वाजता सुटते बच्चा, अडीचला सुटते.
काय म्हणजे
अडीच वाजता स्कूल संपते तुझी.
किती
अडीच म्हणजे टू थर्टी.
याला तीन वाजता.
हम्म.
तीन वाजता.
हो, चला आता चेंज करा, जेवण करा, आपल्याला क्लास आहे साडेतीनलाच. हां, पटकन जेवण करायचं आता. आज थोडं आहेच आहे बाळ,
किती वेळ?
अर्धा तास नाही, एक तास, सॉरी नाही, साडेचार पर्यंत फक्त.
अर्धा तास. पाच वाजले. चार आणि शिवाय
शिवांशचा उशीर आहे ना. कसा गेला आजचा दिवस बच्चू?
पाच ते सहा, चार ते सहा.
दिवस कसा गेला?
बाय.
होय, ओके, आवरा गेली सानू मग.
हा. सहा.
हो तर ती काय बोलली होती तुला की तू लगेच या ट्युशन झाले की थांबू नकोस खेळायला तिकडे. मग ती म्हटली नाही ऐकल्याशिवाय ना मग मी काय करू, म्हटली मग जाते आता. हो तर मी काय खोटं बोलते का? शोध सानू मग कुठे
अजून आहे कच्ची दिसली, कच्ची.
कोण दिसली
कच्ची सर्व दिसली.
म्हणजे काय? होय, हां,
मम्मी, मी तुझ्या मागे बघितलं ना.
होय. आणि शिवायला क्लासवरनं साडेसात वाजता, सकाळी सात वाजता गेलेला मुलगा आत्ताशा आम्हाला भेटतो. ये माक्या शुभू, तुम्हाला टाइम मिळतोय ना?
ते खाल्लं कोणी?
काय झालं? दूध देऊ प्यायला?
मी ते खाल्लं तिथं.
इथे काय झालंय? इथे काय लागले?
हा पडला ना तू सायकल खेळताना मग?
मागं.
हो.
हा पडला ना कशावरून?
मग इथं लागलंय फक्त. अगं खेळता मी शिवांची सायकल शिकत होतो.
हा
मॅडम म्हणल्या पडला.
पडला ना,
सायकल शिकत होतो, इथं लागले.
पण यायला लागली त्याला सायकल.
यायला लागले का मग? आता लवकरच आहे नवीन सायकल.
हो म्हणते ना, ती घेऊन टाकून त्याला.
<laughs> बघू आता. सायकल आहे पण ती जरा लहान झाली. पप्पूने नव्हती का घेतली तर दोन वर्षाचा होती तेव्हा. ती आता लहान झाली, त्याला आता मोठी सायकल पाहिजे. किती दिवसाचा मागे लागलाय, मला सायकल घेऊन द्या, सायकल घेऊन द्या. चलो भेटलं. हा मटन मसाला घरकुलचा. काय म्हणलं, तिकडं ठेवली येते शिवांशच्या घरी सायकल, तिकडे जाऊन खेळतो.
इतक्यात इतकं काय लवकर किती
सानूने काढल्यात.
इतकं काय कोण खात तुम्ही खात नाही कोणी.
पप्पांना खायचं ठेसा. मी खाते ना, केलं ना त्या दिवशी. पप्पा आले तर ठेसा व्हायला लागला. होय, पप्पा आले तर ठेसा व्हायला लागला, नाही तर ठेसा होत नाही जास्ती.
फक्त ब्रेक मारायला
येईल की हळूहळू बच्चा.
शिकायला. डॅडी छोटे मला असं ब्रेक मारलं जम्प करावं लागते खाली तर ते वाटत नाही लवकर.
फास्ट होतंय, फास्ट होतंय.
शिकायला लाव.
Eleven plus eleven
Eleven plus eleven
इले
minus two
minus two
eleven नाही घेत, परतचे इलेवन नाही घेतले बच्चा तू.
eleven
plus eleven
plus eleven हा
हा minus Two
minus two.
to हा
twenty.
हा असं
असं
असं Twenty four minus ten.
हा.
छान बाबांनी बसवलंय अभ्यासाला, अभ्यास घ्यायला. सकाळी सात वाजता, शिवाय साडेसात वाजता गेलेला, तर आत्ता पावणे आठ वाजता आलाय. म्हणजे पूर्ण दिवस तो बाहेर होता, पूर्ण दिवस त्याचा आम्हाला सहवास भेटला नाही. आणि आता इथून पुढं तर असंच होत जाणार. मुलं मोठे मोठे होत चालली की त्यांचं विश्व वेगळं, त्यांचं फ्रेंड सर्कल वेगळं, त्यांचं लाईफ वेगळं, त्यांचं सगळं चेंज होऊन जातं. आणि आपण कुठे त्यांच्या विश्वातून हळूहळू बाजूला होतो ना तेच समजत नाही. आणि कधी एकदा पाखरं उडून जातात लक्षात पण येत नाही. ही तर सुरुवात आहे माझ्यासोबत. सकाळी साडेसातला गेलेला, आत्ताशी घरी आलाय पावणे आठला.
बरं हा. हम्म.
पूर्ण दिवस बाहेर.
हो ना.
आता इथून पुढे असंच होणार.
हा ना.
तुम्हाला काय वाटतं?
खूपच अवघड होईल असं झालं.
होय, मला तर वाटतं की पाखरू माझं उडायच्या स्टेजला आले.
हा ना राव, मला तर खूपच टेन्शन आलंय.
काय सांगताय?
हम्म, तिथं गाय सायकल सायकल.
होय म्हणलं का गाडी गाडी म्हणलात तुम्ही.
हम्म.
पण कुठेतरी आनंद पण होतोय आणि कुठेतरी त्रास पण होतोय.
उडत्या पाखराला परतीची तमा नसावी. घरटं काय जिथं जाईल तिथेही बांधता येईल.
त्या घरट्यात आपण असू का परत?
हम्म?
त्या घरट्यात आपण असू,
अगं त्याच घरट असतं ते पाखराचं, आपलं थोडीच असतं.
मग आपल्या दोघांचं कसं होणार?
उडत्या पाखराला परतीची तमा नसावी.
हम्म पुढं
घरटे काय जिथे जाईल तिथेही बांधता येईल.
आत्ताच आता दोनदा झालं परत.
हा
असले असलं सुचलं कसं तुम्हाला बघ मग.
हो, तुम्ही नाही होय कवयित, क- कवयित्री नाही, कवी कवी <laughs> कवी नाहीत का तुम्ही? होय.
हम्म.
हम्म?
हा ना राव.
हम्म. आला की परत बसला बाबांजवळ अभ्यास करत. थोडा टाइम आपल्यासोबत पण पाहिजे ना.
आता खेळतच होता तिथं, काय अभ्यास केला नाही आताच.
हो, पण मला <laughs> असं आणि जीव कसं तरी व्हायला हो की सहन आहे ना मला ते शिवायचं एवढं वेळ आपल्यापासून दूर असणं. हम्म.
हॅलो गाईस, तर आज आम्ही खेळ आहे.
काय
आज मी अभ्यास केला.
आज मी अभ्यास केला, रोज काय करतो?
अभ्यासाचा
<laughs>
जोक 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 बोलला मी जोक.
बर बर ठीक आहे.
तर आज मम्मा सोबत मी खूप मस्ती केली आहे.
हा नाही केली ग बाबू, तुम्हाला आजकाल भेटनच ग मला तुझा सहवास खूप कमी भेटायला बाळ.
त्या अभ्यासामुळं
अबॅकस तीनच दिवस असतो, पण तिला मला असं वाटायलंय की तू मला टाइमच द्यायना आणि तुझा टाइम मला भेटेना असं वाटायलंय ग बाबे.
कसं मिळेल? आग मम्मा आलो जेवण करा, मग लगेच अभ्यास. मग अभ्यास यायचं किती वाजता? सहा वाजता.
हा, सहा वाजताच यायचं असतं, पण आपण येतात आठ वाजता.
हा, सहा वाजता यायचं. सहा वाजता यायचं ना, शिवासोबत खेळायचं. मग आल्यावर अभ्यास करायचा. मग आल्यावर मग डॅडी येतात, पिक्चर झालं, पिक्चर बघते. पिक्चर झाल्यावर मालिका बघायची. मालिकेच्या जागेवर आपण टाइम स्पेंड केला तर
करूया ना आज. आता टीव्ही बघूच नको तू, आपण टाइम स्पेंडच कर. मग का माझं मालिकेजवळच येत सगळं तुझं की नाही?
मालिका मालिका फक्त फक्त काश्मीरची,
तूच म्हणलं ना टाइम स्पेंड करूया. बर, काश्मीरची काश्मीर बर.
फक्त काश्मीरची सोड.
पश्मिना ते सोनी टीव्हीवर सिरियल लागले ना, त्याला फार आवडते ते काश्मीर त्यात दाखवत आहेत ते सगळं बघायला. चला, आम्ही ना सकाळपासून काय करतोय आम्हालाच माहिती नाही.
मम्मी मी बघायलो.
थोडं काम करतोय, बसतोय, आवरतोय बॅग. हा बर, तर हां.
मम्मी मी फोन आणि टीव्ही बघायलो दोन्ही बी.
आणि ना सीझनची पहिली सर्दी मला रात्री झाली, भयानक डोकं दुखतंय, भयानक सर्दी झाली, टॅबलेट घेतल्या, आता जरासं बरं वाटतंय. त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड करायचाच राहिला. आणि ना मी कबर्ड आवरत होते आणि मग ते थोडी जरी धूळ नाकातून गेली ना की लगेच सर्दी शिंका सुरू होतात. मला खूप धुळीची ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता फ्रेशली आपण व्हिडिओ एंड करावा. तर कसं वाटलं कालचा व्हिडिओ? I know काय विशेष नव्हतं, फक्त गप्पा गोष्टी असंच चालू होतं. सानू खूप दिवसातून आली तर तेच गप्पा चालल्यात, परत काय काय करणं, बोलणं, बसणं <laughs> असं सगळं सुरू होतं कालच्या दिवसात. जेवढं काय शक्य आहे तेवढं सगळं तुमच्यासोबत शेअर केले. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि ना बालाजीच्या प्रियंकाताई आणि त्यांची ट्रिप मी घरच्यांची सगळ्यांची तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हा सगळ्यांना ती खूप आवडले ते व्हिडिओ आणि सगळ्यांनी मला कमेंट केल्यात की तुम्ही का गेला नाही, तुम्ही का गेला नाही. तर ना माझी खूप जायची इच्छा होती, पण संजयना नेमकं त्या काळात वेळ नव्हता, भरपूर सारी कामं होती आणि असं एक दोन दिवसाचं असतं ना ते ॲडजस्ट करता आलं असतं. हे चांगले चा म्हणजे पाच ते सहा दिवसासाठी गेले होते आणि मग इतक्या दिवस संजयना अचानक जाणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मग आम्ही गेलो नाही. तर बघू परत जेव्हा केव्हा देवाचा बुलावा येईल त्यावेळेस जाऊया. असं म्हणतात ना, देवाची ज्यावेळेस इच्छा असते त्याच वेळी ते बुलावा पाठवतात, त्याशिवाय आपण देवाकडे जाऊ शकत नाहीत. आपल्या इच्छेनुसार नसतं, देव आपल्याला बोलवतो त्याच वेळी आपण जातो. तर बघू आम्हाला कधी बोलवत आहेत <laughs> बालाजी भगवान, ज्यावेळेस बोलवतील त्यावेळेस नक्की जाऊया. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करते. आज ना मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, उपवास वगैरे पकडला आहे, सकाळचे दहा वाजलेत आणि चला सगळी कामं सुरू करायची आहेत आता. अजून काहीच झालं नाही, फक्त ब्रेकफास्ट पप्पाचा संजयचा झाला आहे, शिवाय स्कूलला गेला आहे, मला सानूला तर उपवास आहे. तर चला भेटूया आज छानशा व्हिडिओसोबत. तर आज मस्त काहीतरी इंटरेस्टिंग करायचा विचार आहे, बघू काय होते काय नाही. तर उद्याचा व्हिडिओ मिस करू नका. Bye bye.